नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपणाला जवळजवळ सहा आर टी ओची ही पत्र आलेली आहेत. तर रत्नागिरी आर टी ओचे एक आहे, कराड आर टी ओचं एक आहे, ठाणे आर टी ओचं आहे, अहमदनगर आर टी ओचे दोन आहेत आणि ताडदेव म्हणजे मुंबई मध्य आर टी ओचं हे एक आहे. तर आता बघूया ही सहा पत्रात ह्यांनी काय काय दिले का, त्याने पळवापळवीचीच उत्तरं दिलेली आहेत की माहिती कशी काय दिली आहे डेट्यासाठी, हे ह्या पत्रातनं आपण बनवूया. आणि ह्या सहा पत्राचे आपण दोन व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे छोटे छोटे बनवले एक चार पाच चार पाच मिनटाचे, तर लोकांनाही ते पाहायला हे असतं, सहज पाहता येतं आणि पटकन त्याच्यातला संदर्भ हा कळत असतो. तर प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूब ते व्हिडिओ जे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवरचे असतात ते ऐकायचे आणि शेअर करायचे. त्यातूनच आपण मार्ग हा शोधायचा असतो आणि त्यातूनच आपला हा फायदा करून घ्यायचा असतो. तर आपण आता तीन पत्र वाचूया या व्हिडिओमधून. तर आता आपण तीन पत्र ही वाचूया. तर पहिलं पत्र जे आपण वाचणार आहोत ते रत्नागिरीचं आहे. रत्नागिरी आर टी ओचं हे पहिलं पत्र आहे. आणि मग त्याने आपण त्यांना मागितलेली होती की तुमच्याकडची जरा माहिती द्या की एकतीस मार्चपर्यंत त्यांच्याकडं तेरा हजार सातशे पन्नास या तीनचा तीन चाकी तीन असणे रिक्षा आहेत त्यांच्याकडं आणि बावीस तीन चाकी आणि सहा असणी म्हणजे त्याला आपण खेकडा वडा डमडम म्हणतो त्या बावीस रिक्षा आहेत आणि इतर एकशे चौसष्ट टॅक्सी आहे. शिवाय त्यांच्याकडं विना परवान्याच्या रिक्षा त्यांच्याकडं जवळजवळ दोनशे पासष्ट आहेत. त्यांना परवाना नाही, काय नाही, खाजगी नोंदी केलेला, स्वतःसाठी त्या नोंदी केलेल्या आहेत, परंतु त्याही व्यवसाय करतात त्या खाजगी नोंदीच्या. आणि ई रिक्षा ज्या आहेत त्या त्यांच्या कार्यालयाच्या हद्दीत विना परवान्याच्या तेरा रिक्षा ह्या धावत आहेत. आणि आता त्याने आपल्याला स्टेटमेंट जे आपण मागितलेलं होतं तेही दिलेलं आहे. त्याच्यामुळं ह्यांची जी माहिती आहे ती जरा योग्य वाटते की, आणि त्यांनी स्टेटस दिलेला आहे. आता ह्या स्टेटसमध्ये हे पूर्ण हे स्टेटसमध्ये सगळी माहिती मिळते. तर सर्वसाधारणपणे त्यांची वाहनं जवळजवळ जे असतात ते कॅटेगरीप्रमाणे ही वाहनं दिलेली असतात. तर आता बाकीचं आपण स्टेट स्टेटसची तुम्हाला टोटलची आकडेवारी मिळाली असेल ही बघा. आणि त्याच्यात मग काय फिटनेस संपलेली असतात वाहनं, म्हणजे पंधरा वर्षाच्या पुढची ॲक्टिव्ह वाहनं, म्हणजे हा सगळा त्याच्यात हिसाब असतो. तर ह्याच्यावरनं आपण भंगारमध्ये किती गाड्या होतील किंवा काय हे असे आपण आकडेवारी ही जुळवू शकतो. आणि त्याच्यामुळं आपल्याला हे जरा स्टेटस ह्यांचं बरं वाटतं या आणि जरा माहिती ह्यांनी बराबर दिलेली आहे रत्नागिरी आर टी ओनं.
आता जे पत्र आहे ते आपण कराड आर टी ओचं आहे हे पत्र. तर ह्या पत्रात काय म्हणतायत की आपण त्यांना विचारलेलं होतं की एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही तपासणी पथकाने वाहनं किती पकडलेली आहेत आणि तुमच्या ताब्यात आहेत. तर ह्यानी माहिती जी त्यांच्याकडे आहे, त्यांनी जी वाहनं पकडलेली आहेत तर त्यांच्या पत्रानुसार सदतीस वाहनं ही कराड आर टी ओच्या ताब्यात आहेत. म्हणजे जी त्यांच्या ताब्यात आहेत ते त्यांनी आकडेवारी दिलेली आहे, बाबा आम्ही ह्या दोषी वाहनांना आम्ही पकडलेलं आहे. त्याच्यामुळं हीही माहिती आपणाला जुळते. तर आताचं जे आपण तिसरं पत्र आहे ते अहमदनगर आर टी ओचं आहे. तर आपण त्यांना जे माहिती ही केलेली होती तर त्यांनी काही तसं विश्लेषण काय केलेलं नाही रिक्षा वगैरे, पण त्यांनी एकतीस मार्चचा आपणाला स्टेटस दिलेला आहे आणि त्याच्यामुळं आपण त्याच्यात त्या स्टेटसमध्ये त्यांची माहिती कळू शकते. भले त्यांच्या ह्याने ते दिले असेल, काम सोपं केलं आहे त्यांनी, स्टेटस आपलं काढलं आणि दिलं बघा तुमचं तुम्ही, पण ई रिक्षा वगैरे ह्या सगळ्या त्याच्यात येणं गरजेचं होतं, पण दिलं आहे ते आत्ता आपणाला डेटा जुळवण्यासाठी हे योग्यच आहे म्हणायचं. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येकानं much vale mokashi YouTube पाहत राहा. धन्यवाद.